शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण अशी रिव्हर्स फॉरवर्डचे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट आपल्या साताऱ्यामध्ये उपलब्ध आहेत आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे की तुम्ही स्पेअर पार्टचे सगळे सर्व प्रकारचे आपल्याकडे स्पेअर पार्ट मिळणार. तुम्हाला घरपोच अशी व्यवस्था आम्ही त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीने करून दिलेली आहे. जर रिव्हर्स फॉरवर्डचे स्पेअर पार्ट तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पाहिजे असेल तर आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क साधा आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये तुम्हाला लागणारे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट उपलब्ध आहेत. आणि दुसरी गोष्ट की तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. कोणाचा रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर असेल, लागणारे स्पेअर पार्ट तुम्हाला अत्यंत डिस्काउंट ऑफरमध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क करा. मोबाईल नंबर आहे 91.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जणाला स्पेअर पार्ट कमतरता पडते. महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांना स्पेअर पार्ट मिळत नाहीत. आम्ही प्रत्येक प्रोडक्ट त्याचे सगळे सर्व स्पेअर पार्ट आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. आणि आपलं ही त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज कुठं आहे, तर आपलं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये बॉम्बे रेस्टॉरंटच्या आणि वाडेफाटीच्या मध्ये सर्व्हिस रोडला त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज आहे. आणि आपल्याकडे कोणतंही प्रोडक्ट घेतलं किंवा नाही घेतलं तरी त्याचं स्पेअर पार्ट आपल्या त्रिमूर्तीमध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. जर कोणी फोन करून जर स्पेअर पार्ट आम्हाला तुम्ही मागितलं तर आम्ही तुम्हाला ST parcel किंवा पोस्टाने तुम्हाला घरापर्यंत पोच करण्याची व्यवस्था आम्ही त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजनं दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता स्पेअर पार्टचा सीझन चालू आहे, आता उसाला भर लावण्याचं चालू आहे. आता त्यामुळं आम्ही रिव्हर्स फॉरवर्डचं स्पेअर पार्ट तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी डिस्काउंट ऑफरमध्ये अशी रिव्हर्स फॉरवर्डचं स्पेअर पार्ट आम्ही तुम्हाला घेऊन आलेलो आहे. तर रिव्हर्स फॉरवर्डमध्ये काय काय मिळतं तर आपण त्याची माहिती घेणार आहे आणि त्या प्रत्येक गोष्टीची तुम्हाला एक एक प्रोडक्ट हातात घेऊन तुम्हाला सांगणार आहे की ही ह्या क्वालिटीचं आहे, सगळ्या गोष्टी मग सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर करा. विविध प्रकारचे आपल्या त्रिमूर्तीमध्ये डिस्काउंट ऑफरमध्ये प्रत्येक वस्तू स्पेअर पार्ट डिस्काउंट ऑफरमध्ये मिळतात. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक शेअर फॉलो करा. कारण की ज्यावेळेस आम्ही डिस्काउंट ऑफर एखादी वस्तू टाकतो, तुम्हाला अगोदर यूट्यूबद्वारे किंवा कोणत्याही फेसबुक इंस्टाग्रामद्वारे लगेच पोहोचावे ह्यासाठी आम्हाला तुम्ही फॉलो करा. आणि जे कोणी आपले जुने शेतकरी मित्र असेल त्यांना हा चॅनलचा डिस्काउंट ऑफर जे कोणाला कोणती गोष्ट आवडती त्याला नेहमी तुम्ही शेअर करत राहा. तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिली मेंबरला, तुमच्या पाहुण्यांना, सगळ्यांना तुम्ही शेअर करा, कारण की का तुम्हाला डिस्काउंट ऑफरचा तुमच्या मित्रांना बी त्या गोष्टीचा फायदा व्हावा असा दृष्टिकोन आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला स्पेअर पार्टबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला दोन मोबाईल नंबर सांगतो. त्या दोन्ही मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क करून स्पेअर पार्टची ऑर्डर देऊ शकता. हा रिव्हर्स फॉरवर्डचा स्टॉक पूर्णपणे आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये उपलब्ध आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये जवळ जो कोणी सातारच्या जवळ असेल तर आपल्या शॉपमध्ये खरेदी करू शकता. जर कोणी सातारा जिल्ह्याच्या बाहेरून जर ऑर्डर करणार असेल तर आपल्या व्हॉट्सअपद्वारे तुम्ही त्या कोणत्याही स्पेअर पार्टचा फोटो टाकून त्याची माहिती किंवा किंमत विचारू शकता. त्यासाठी तुम्ही आपल्या दोन मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. फोन जर उचलला नाही तर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपद्वारे मेसेज टाकून प्रोडक्टचा फोटो आणि त्याची माहिती विचारा. तर मोबाईल नंबर आहेत 9890037980 ह्या नंबरला तुम्ही संपर्क करा. दुसरा नंबर आहे 9145233434 ह्या नंबरला बी तुम्ही संपर्क करू शकता. एकदा आणि एकदा मोबाईल नंबर सांगतो, 9890037980 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9145233434 या नंबरला तुम्ही संपर्क करून ह्या स्पेअर पार्टचा डिस्काउंटचा लाभ घ्या. तर शेतकरी मित्रांनो, हा पीटी शाफ्ट रिव्हर्स फॉरवर्डचा चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या टिकाऊदार दर्जाचा असा पीटी शाफ्ट आहे. जर कोणाला खरेदी करायचा असेल तर हा बॉक्स पॅकिंग करून तुम्हाला घरपोच आम्ही ST parcel किंवा पोस्टांनी पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पॅकिंग रिव्हर्स फॉरवर्डचं चांगल्या क्वालिटीचं टिकाऊ दर्जाचं आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये उपलब्ध आहे. हे बी तुम्ही पॅकिंग घेऊ शकता. ह्यो कनेक्टिंग शाफ्ट बी रिव्हर्स फॉरवर्डचा तुमचा 2.5 फुटी, 3 फुटी, 3.5 फुटी किंवा 4 फुटीमध्ये बी आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे ब्लेड टिकाऊदार दर्जेचं जापनीज टेक्नॉलॉजीनं बनवलेलं क्वालिटीचं ब्लेड आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही अवश्य खरेदी करू शकता. आता स्पेअर पार्टची प्रत्येक प्राइस आम्ही टाकू शकत नाही, कारण की स्पेअर पार्टची प्राइस कमी जास्त होतात, त्यामुळे आम्ही प्राइस सांगू शकत नाही तुम्हाला. जर कोणाला आवश्यकता असली तर तुम्ही व्हॉट्सअपद्वारे फोटो टाकून त्याची प्राइस चौकशी करू शकता.
ह्या ब्लेडची नट, ह्या नटाची क्वालिटी TVS क्वालिटीची, चांगल्या क्वालिटीची नट बोल्ट आहेत आपल्याकडं. हे बी तुम्हाला ब्लेडला बसणार आहेत. हे खोबळा रोटावेटरला लागणारा, ट्रॅक्टरला आणि रोटावेटरला मॅच करण्यासाठी हा खोबळ्याचा उपयोग होतो. हे खोबळा तुम्हालाही मिळणार आहे. ही गट्टी बी आपल्याकडे उपलब्ध आहेत, कोणाला पाहिजे असेल तर. हे तीन पिनाची बी क्वालिटी चांगली आहे. ह्याच्याबरोबर आरपिन फ्री देत असतो आपण. हे होल्डर, हे लागणारे होल्डर प्रत्येक जणाला तुटत्यात, त्यासाठी बी 10, 20, 30 कोणाला लागणार असले तर ऑर्डर तुम्ही करू शकता. हा घेरबॉक्स कोणाचा खराब झाला तर हा बी पॅकिंग करून आम्ही तुम्हाला घरपोच देणार आहे. ही येलंकी बी तुम्हाला देणार आहे. येलंकी बी देणार आहे तुम्हाला. ह्यो इनपुट शाफ्ट ह्यो बी तुम्हाला देणार आहे, तुम्हाला लागत असेल तर. चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार मटेरियल आहे आपल्याकडे. हे चेकनटमध्ये प्रकार आहेत. चेकनट कोणाला पाहिजे असेल तर चेकनटमध्ये प्रकार आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 6 क्वालिटीचे आहेत. हे बुश, ही बुश बी आपल्याकडं क्वालिटीचे बुश बी आहेत. हे आयडियल ॲक्सल सगळे उपलब्ध, 4 क्वालिटीचे आयडियल ॲक्सल. हे घेर आहेत, क्राऊन पिनन घेर आहेत, हे बी क्राऊन पिनन घेर आहेत. ही चेन्स पॉकेट आहेत. हे पॅकिंग आपल्याकडे 1, 2, 3, 4 प्रकारचे पॅकिंग आहेत. हे पाचवे प्रकारचे पॅकिंग आहेत. सर्व प्रकारचे हे चेनमध्ये चायना चेन तुम्हाला चायनाची बी चेन क्वालिटीमध्ये मिळणार आहे आणि डायमंडची बी चेन, 2 क्वालिटीचे चेन आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये उपलब्ध आहेत. जर कोणाला खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. हे डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला घरपोच अशी व्यवस्था आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीने दिलेली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. भेटूया, नमस्कार.